पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर सेक्टर 10 येथे असलेल्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये तसेच पनवेल महापालिका क्षेत्रातील इतर खासगी रुग्णालयांमध्ये शासकीय वैद्यकीय योजना लागू करावी अशी मागणी भाजपाचे खारघर येथील नगरसेवक निलेश बाविस्कर यांनी पनवेल महानगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. विशेष म्हणजे पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये अनेक खासगी रुग्णालय आहेत. ज्या रुग्णालयांमध्ये 30 खाटाहून अधिक खाटांचं हॉस्पिटल आहे, तिथे सरकारी योजना लागू कराव्यात असा फतवा राज्य शासनाने काढला आहे. मात्र स्वतःची मनमानी करत सदर खासगी रुग्णालय शासकीय योजना करण्यास धजावत नाहीयेत. त्यामुळे भाजपानं आक्रमक भूमिका घेत या खासगी रुग्णालयाच्या विरोधात मोर्चा वळवला आहे. खारघर सेक्टर 10 येथे असलेल्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये रुग्णांची प्रचंड लूट होत असल्याचा आरोप निलेश बाविस्कर यांनी लगावला आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनानं या रुग्णालयांमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या आरोग्य योजना लागू कराव्यात अशी मागणी पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य योजना सुरू कराव्यात ह्यासाठी पनवेल महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून पत्रव्यवहार करण्यात आला आहे. खारघर येथील मेडिकल हॉस्पिटलमध्ये देखील सरकारी योजना लागू कराव्यात अशा सूचना महापालिका प्रशासनाने दिल्या आहेत, अशी माहिती यावेळी पनवेल महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी कोकण दर्पणशी बोलताना दिली.
नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. आपल्याला कल्पना असेल, आपले सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिका गठीत झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात विकास कामे होत चाललेली आहेत आणि त्या विकास काम करताना लोकांना चांगल्या चांगल्या सुविधा, चांगल्या दर्जा सुविधा भेटण्यासाठी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब व आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब दिवस रात्र काम करत असतात. आपल्याला कल्पना असेल की पनवेल महानगरपालिका क्षेत्र हा खूप मोठ्या प्रमाणात विकसित होत आहे आणि लोकांच्या इकडे येण्याचा कोल दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या ठिकाणी लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि या लोकसंख्यामध्ये लोकसंख्या वाढत असताना लोकांना आरोग्याची सेवाही चांगल्या प्रकारे मिळावी अशी लोकांची नेहमीच मागणी असते. आपल्याला कल्पना असेल की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी यांनी आयुष्यमान भारत जनआरोग्य योजना राबवण्यासाठी चालू केलेली आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने महात्मा फुले जन आरोग्य योजना राबवत आहे आणि या दोन्ही योजनामध्ये नागरिकांना मॅक्झिमम 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स म्हणा, मेडिक्लेम म्हणा, या शस्त्रक्रियासाठी लाभ भेटत आहे आणि ते लाभ आमच्या नागरिकांना भेटावा. आज खारघर असेल, पनवेल असेल, इथे मोठ्या प्रमाणामध्ये लोक राहायला आली आहेत. त्यामध्ये गोरगरीब जनता पण आहे, जे येलो रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, त्यांच्यासाठी ही योजना ॲक्च्युअली बनवली गेली आहे. आणि मग या योजना हे जे हॉस्पिटल आहेत, मेडिकवर असतील, मेडिकवर सारखे आता खूप हॉस्पिटल असतील, पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये 50 ते 60 हॉस्पिटल आहे जे 30 बेडच्या वरती आहे आणि ते ही योजना राबवत नाही आहे असं दिसून येत आहे. आणि एका साईडला लूट चालू आहे जनतेची आणि एका साईडला महाराष्ट्र शासन असो या आमच्या केंद्र शासन असो, यांच्या ज्या योजना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे सुरू झालेले आहेत आरोग्याच्या संदर्भामध्ये, ते योजना राबवायचे नाही आणि एका साईडला लूट करायची. तर माझी विनंती राहील सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली की या सगळ्या मेडिकवर असतील या बाकी जे हॉस्पिटल असतील जे 30 बेडच्या वरती आहे, त्यांनी हे योजना राबवावे, जनतेला याचा फायदा द्यावा. आमच्या सगळ्या जनतेला, लाभार्थींना, जे जे लाभार्थी असतील त्यांना ते योजनाचा लाभ भेटावा. भारतीय जनता पार्टीचं एक नेहमीच घोषवाक्य असतं की कोणतीही योजना शेवटच्या घटकापर्यंत त्या व्यक्तीपर्यंत भेटावी आणि त्यासाठी आम्ही सगळेजण नक्कीच प्रयत्न करतोय. आणि मला विश्वास आहे की आमचे सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हे जेवढेही मेडिकल हॉस्पिटल असतील आणि इतर हॉस्पिटल असतील या योजना राबवतील. आणि मला तेही विश्वास आहे की सन्माननीय आयुक्त महोदय व आमचे आरोग्य अधिकारी यांना मी पत्र पण दिलं आहे की अशा हॉस्पिटल जे राबवत नसतील हे योजना महाराष्ट्र शासनच्या या केंद्र शासनाच्या, तर मग त्यांच्यावरती कारवाई कायदेशीर करावी. सिडकोच्या आमच्या MD Ganesh Deshmukh साहेबांनाही मी पत्र दिलं आहे की समजा हे मेडिकल सारखं हॉस्पिटल आमच्या गोरगरिबांना समजा योजनाचा लाभ देत नसेल, मग त्यांचे प्लॉट कॅन्सल करावे आणि तातडीने ही योजना चालू करण्यासाठी त्यांना आदेश द्यावे, अशी मी या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि मला आशा आहे की सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे नक्कीच पूर्ण करण्यात येईल आणि प्रशासन याच्यामध्ये नक्कीच सकारात्मकपणे प्रशासन यामध्ये नक्कीच पॉझिटिव्हली याच्यावरती काम करेल आणि ही योजना तातडीने लागू कशी करता येईल त्यासाठी प्रयत्न करेल असा मी विश्वास व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी, पनवेल महानगरपालिका, डॉक्टर आनंद गोसावी. नक्कीच माजी नगरसेवक खारघरचे श्री निलेशजी बाविस्कर साहेब यांनी आमच्याकडे म्हणजे वैद्यकीय आरोग्य विभागाकडे मेडिकवरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुरू व्हावी अशी लेखी मागणी केली होती आणि त्यांनी तोंडी सुद्धा आम्हाला सुचवलं होतं की इथे या सेवा चालू व्हाव्यात.
त्या अनुषंगिक वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत आम्ही मेडिकवर हॉस्पिटलला लेखी पत्र दिलेलं आहे की त्यांचं रुग्णालय हे 30 खाटांच्या वरचं आहे. रुग्णालय त्यांचं 300 खाटांचं असेल जवळपास. 30 खाटांच्या वरचं रुग्णालय असल्या कारणाने सगळ्या हॉस्पिटल्सना, 30 खाटावरील सगळ्या रुग्णालयांना आम्ही तसं पत्र काढलं होतं अगोदरही. यापूर्वी माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी सर्व कलेक्टरना आणि कमिशनरना 30 खाटांचे रुग्णालय आहेत त्यांच्यावरचे जे 30 खाटांच्या वरील रुग्णालय आहेत त्यांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत नोंदणी करण्यासाठी सूचित केलं होतं. त्यामुळे आम्ही यापूर्वी माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या आदेशानुसार किंवा सूचनानुसार सर्व 30 खाटांच्या वरील रुग्णालयांना पत्र दिलेली होती. तसंच निलेश बाविस्कर साहेबांनी जे आम्हाला पत्र दिलं त्याप्रमाणे उक्त हॉस्पिटल आहे मेडिकल हॉस्पिटल खारघर स्थित, या रुग्णालयाला देखील आपण पत्राद्वारे सुचवलेलं आहे. लवकरच रुग्णालय प्रशासन याच्यावरती कारवाई करेल आणि त्यांची महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये नोंदणी होईल, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्यांच्या एवढ्या मोठ्या रुग्णालयात चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध होतील.